कोणी काही म्हणत असेल, कोणी काही सांगत असेल, तुम्ही तो विचारमध्ये पडू नका. मी ताईंच्या 100% काम करणार. तालुक्यामध्ये जास्त जास्त मतदान आणायचे आहे. भारतीय जनता पार्टीला फार मोठ्याने निवडून आणायचे आहे आणि तालुक्याच्या विकासामध्ये त्यांच्याकडून राहिलेले कामामध्ये आपण मदत घेऊन आपण ते काम पूर्ण करणार आहे.
शिरपूर येथे नंदुरबार लोकसभा मतदारसंघ भाजपा व महायुती उमेदवार डॉक्टर हिनाताई विजयकुमार गावित यांच्या प्रचारार्थ नमो संवाद मेळावा व भाजपा शिरपूर तालुका पक्ष संघटन कार्यक्रम शहरातील शंकर नाना मंगल कार्यालयात 8 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आला होता. खासदार डॉक्टर हिनाताई गावित म्हणाल्या, शिरपूर तालुक्यातून जास्त मताधिक्य मिळण्यासाठी आमदार अमरीशभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मनापासून मेहनत घेऊन कार्यरत असावे.
म्हणून ज्या वेळेला संसदेमध्ये त्या ठिकाणी आम्ही काम करतो, तर मोदीजींचं काम आम्ही फार जवळून बघतो. आणि मला तर डॉक्टर असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला कोविड काळाचं एक उदाहरण या ठिकाणी मी देईन. ज्या वेळेला मार्च 2020मध्ये आपल्या देशात पहिला कोरोनाचा रुग्ण आढळला, त्यावेळेला आपल्या देशामध्ये एकही व्हेंटिलेटर तयार होत नव्हतं, एकही N95 mask तयार होत नव्हता, एकही PPE kit ही सुद्धा आपल्या देशात तयार होत नव्हती. हे सर्व परदेशातून आपण इम्पोर्ट करायचो. आणि अशा वेळेला जेव्हा कोविड सारखी महामारी आली, सर्व जगभरामध्ये अलग अलग देशांमध्ये लॉकडाऊन झालं, त्या ठिकाणहून एक्सपोर्ट बंद झाला, आपल्या देशात बऱ्याच देशांमधनं इम्पोर्ट आपण बंद केला. अशामध्ये कोरोनासारख्या महामारीशी लढायचं असेल तर एक भक्कम नेतृत्व आपल्या देशाला मोदीजींसारखं मिळालेलं असल्यामुळे मोदीजी त्या टायमाला डगमगले नाही. नाहीतर 130 करोडपेक्षा जास्त लोकसंख्या असलेला आपला देश आणि अशी
शिरपुरात लवकरच 1000 बेडचे हॉस्पिटल पूर्ण होऊन शिरपूर तालुक्यासह अनेक जिल्ह्यांच्या नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवेचा लाभ देणार आहोत. देशाला पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा बहुमान प्राप्त करणार असल्याने डॉक्टर हिनाताई गावित यांना भरघोस मतांनी विजयी करा, असे आवाहन आमदार अमरीशभाई पटेल यांनी यावेळी केले.
हे होणार नाही आणि त्यामुळे तुम्ही एकच गोष्ट द्या, कोणी काही म्हणत असेल, कोणी काही सांगत असेल, तुम्ही तो विचारमध्ये पडू नका.
मी ताईंच्या 100% काम करणार. तालुक्यामध्ये जास्त जास्त मतदान आणायचे आहे. भारतीय जनता पार्टीला फार मोठ्याने निवडून आणायचे आहे आणि तालुक्याच्या विकासामध्ये त्यांच्याकडून राहिलेले कामामध्ये आपण मदत घेऊन आपण ते काम पूर्ण करणार आहे. 1000 बेडच्या साहेब आम्ही इथे हॉस्पिटल बनवतोय, लीलावती साहेब हॉस्पिटल बनवतोय. 60-70 करोडचे मशीन आम्ही आणलेले. आतापर्यंत 120 करोडचे मी मशिनरी दुनियातली नंबर 1 ची मशिनरी आणणार. 17 जागावर आपण चांगले हॉस्पिटलमध्ये थिएटर बनवणार. दुनियातली सेकंड नंबरची जे कंपनी आहे त्याच्याकडून.
आमदार काशीराम पावरा म्हणाले, खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांना मत म्हणजे पंतप्रधान मोदीजी यांना मत असल्याचे सांगून प्रत्येक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सर्व मतदारांशी सुसंवाद साधून भाईंच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुक्यातून नंदुरबार लोकसभा मतदारसंघात एक नंबरने मताधिक्य द्यायचे आहे असे आवाहन केले.
सुपरवायझर असेल आणि शक्ती प्रमुख असेल, सगळ्यांना घेऊन आपल्या आपल्या गटामध्ये प्रचार करायचा आहे. आणि पंचायत समिती सदस्यांना सुद्धा विनंती करेल मी की आपल्या आपल्या गणामध्ये जाऊन आपण सुद्धा आपल्या हिनाताईंना जास्तीत मतांना विजयी करायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना मेहनत करावं लागणार आहे. आपण गप्प बसून चालणार नाही. समोरचा उमेदवार कसा आहे का आहे तो आपल्याला विचार करायचा नाही. आपल्याला जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला कसं मतं मिळतील या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांना मेहनत करायची आहे. आणि जे काही सुपर व्हायरल आहे ते सुद्धा आपले आपले जे बूथ आहे त्या बूथमध्ये जाऊन काम करायचं आहे. शक्ती प्रमुख केंद्र असतील ते सुद्धा आपल्याला आपल्या आपल्या केंद्रामध्ये जाऊन काम करायचं आहे. आणि खास करून बूथ प्रमुख आहे त्यांनी सुद्धा आपल्या आपल्या बूथामध्ये जे नावं असतात, मतदार असतात, त्या मतदारांपर्यंत आपल्याला सगळ्यांना पोहोचायचं आहे.
प्रास्ताविकात नंदुरबार लोकसभा निवडणूक प्रमुख डॉक्टर तुषार भाऊ रंधे यांनी नंदुरबार लोकसभा निवडणुकीबाबत सविस्तर माहिती देऊन खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या विजयासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण शर्मा यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदिवासी मंत्री नामदार विजयकुमार गावित होते. माजी शालेय शिक्षण, क्रीडा व युवक कल्याण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, भाजपा प्रदेश महामंत्री विजयभाऊ चौधरी, खासदार डॉक्टर हिनाताई गावित, आमदार काशीरामदादा पावरा, भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, लोकसभा निवडणूक प्रमुख डॉक्टर तुषारभाऊ रंधे, धुळे जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, दिलीप लोहार, भाजपा तालुका अध्यक्ष किशोर माळी, भाजपा विधानसभा निवडणूक प्रमुख के.डी. पाटील, तालुका प्रभारी हेमंत पाटील, पंतप्रधान आत्मनिर्भर अभियान जिल्हाध्यक्ष राहुल रंधे यांच्यासह शिरपूर तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, माजी नगरसेवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Majha Khandesh news bureau, Shirpur.